नजीब मुल्ला, अक्षय देशमुख, त्याचबरोबर रवींद्र तौर, दादासाहेब पेंडसे, भावनाताई नखाते, दिगंबर कराळे, नंदाताई सचिन पाच पुंजे, शंकर भागवत, पंकज आंबेगाव, रोहन सामाले, एकनाथ साळवे, दशरथराव सूर्यवंशी, वसंत खाते, जयश्रीताई खोबे, दादासाहेब टेंगसे, किरण तळेकर, सायराज बोराडे, संजय साडेगावकर, सुरेंद्र रोडके, लक्ष्मीकांत देशमुख, विठ्ठलराव सूर्यवंशी. आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असलेले शेख फहाद शेख हमीद, अकबरभाई धार, बबनराव मकासरे, चांदूर जब्बार खान, बबन दत्तराव मुळे, शेख सद्दाम शेख हबीब, तसंच सचिन प्रतापराव सरनाईक, सौभाग्यवती मोनिका, डॉक्टर मिनाज हाशमी, सय्यद असीम सय्यद निसार, तसंच मोहम्मद अंसारी उर्फ बबुशेठ दर्जावाले, नईमुद्दीन उर्फ नमुसेठ, डॉक्टर एस. तसंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पाथरी तालुक्यातनं प्रवेश करणारे विश्वंभर साळवे, विजयकुमार घुमरे, गणेशराव घुमरे, भागवतराव उर्फ बंटी पाटील घुमरे, अंकुशराव वाकणकर, विष्णुपंत घाडगे, विठ्ठलराव घाडगे, भारतराव घाडगे, मदनराव काठवदे, शुभम राधाकिशन कणसे, तुकाराम शिंदे, मंचकराव ढगे, संदीप व्यंकटराव गित्ते, माणिकराव रनेर, भागवतराव पानपत्ते, शरदराव यादव. आज प्रवेश करत असणारे आमचे शहाजीराव देसाई, आबासाहेब पवार, श्रीधरराव पारवे, गजाननराव धवन, अंकुशराव शिंदे, जगन्नाथ कदम, DN Kirge, Bhimrao Doiphode, Bapurao More, Nana Khandare, Vithalrao Kadam, Bhaktarao Solanke, Vishal Dudhate, Murli Shingate, Manikrao Betkar, Raju Betkar, Shahurao Bhusare, Dnyaneshwar Vasantrao Shiraskar, doctor Ankushrao Chandrakant Rathod हे पीठ होत आहेत. डॉक्टर धर्मराज चव्हाण.
नाराज होऊ नका. ते सर्व मान्यवर, जमलेले पत्रकार मित्र, शहरातनं आणि सर्व वेगवेगळ्या तालुक्यातनं, सोनपेठ, पाथरी, मानवत, जिंतूर, सेलू, गंगाखेड, पालम आलेले कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे मित्रांनो, मी सुरुवातीलाच जम्मू काश्मीर ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे पुन्हा श्रद्धांजली अर्पण करतो. हा भ्याड हल्ला गेला झालेला माध्यमातून झालेला आहे, तशाच पद्धतीनं त्यांचा बदला घेण्याची गरज आहे. संपूर्ण देश हळहळलेला आहे, केलेला आहे आणि आता माइंड आहे, ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना सोडा जागा दाखवायची. परत कुठल्याही भारतातल्या निष्पाप अशा प्रकारची भूमिका ही राज्यात आम्ही लोकांनी पण घेतलेली ध्यानामध्ये घ्या. आपल्या शिवाजी महाराज, स्वराज्य जननी शाहू महाराज, क्रांतीसूर्य क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रमा मान्यवरांना महामानसाच्या निमित्तानं ज्यांची ज्यांची नाव मान्यवरांचं.